नमस्कार मैत्रिणींनो, बघा अगदी थोडासाच कालला पाऊस झाला, पण अगदी आपले झाडं झुडपं कसे टवटवीत झालेले दिसत आहेत. हा पाऊस तर खरं शेतकऱ्याच्या नुकसानीचाच आहे, परंतु काय करणार, जे आहे वातावरणात बदल तो तर काय निसर्ग राजा टळू शकत नाही मैत्रिणींनो. तर चला आपण आता घरातलं जरा थोडं थोडं काम आवरून घेऊ आणि आपल्या शेतात जायची गडबड आहे, कारण कालला थोडासा कांदा कट करायचा राहिलेला आहे आणि त्याच्यात पावसाचा राहाडा. तर मैत्रिणींनो, आता माझं चाललेलं आहे ते कांदा परतायचं. तर कढईमध्ये बघा छान असा कांदा परतवाय टाकलेला आहे. तर प्रत्येक मैत्रिणींची सकाळी सकाळी अगदी गडबड असते स्वयंपाकाची. तर मैत्रिणी, इथे माझी ही गडबड चाललेली आहे. तर आज आपल्याला बनवायचं आहे वांग्याचं भरीत. तर छानपैकी कांदा परतवतोय, तोपर्यंत मी वांगे कट करून घेणार आहे. तर वांगे मैत्रिणींनो भरतासाठी मी असे चार फोडी करून घेणार आहे आणि देठ तसाच ठेवायचा आहे. अगदी देठाचं असलेलं वांगं एकदम छान लागतं मैत्रिणी भरीत. तर हे बघा एवढे आता वांगे घेतलेले आहेत आणि म्हटलं चला कट करून घ्यावा. तर सगळ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो सकाळी सकाळी अगदी झटपट असं कालवणासाठी काय करावं. तर कालवणाला भरपूर बाजार झाल्यानंतर आपल्या घरात भाजीपाला येतो मैत्रिणींनो, तरी आपल्याला तोच प्रश्न काय करावं, आणि भाजीला नसलं तरीही तोच प्रश्न काय करावं. तर असं मी करत आहे वांग्याचं भरीत आज. तर मैत्रिणी, तुमच्याकडेही आता कालला पाऊस झालेला असणार आहे. तर आमची ही गडबड चालली होती कांदे काढायची मैत्रिणींनो. तर आज काय कांदे काढत नाही, आज कांदे काढायचे बंद केलेत, कारण पावसाचं खूप सारं वातावरण आहे. काल जरासा पाऊस आला होता, तर आपण वावरात गेल्यानंतर तेही सगळं काही राहाडा सगळा काय बट्ट्याबोळ केलेला आहे पावसाने आपला, तर ते बघणारच आहे. तर चला तत्पूर्वी म्हटलं झटपट असं वांग्याचं भरीत करून घ्यावं मैत्रिणी. तर हे बघा अशा सगळ्या मी चार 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 फोडी करून घेते मस्तपैकी इथं कट करून, आणि कशा पद्धतीने मी आज भरीत करणार आहे ते मैत्रिणी आपण बघू. तर आपला छान इकडे कांदाही परतवतो, तोपर्यंत आपले वांगे कट करून होणार आहे. तर सगळ्याच वांग्यांना मैत्रिणी मी देठ ठेवलेले आहे. तर देठाचं असं वांग एकदम छान होतं. कांदा परतला की हे वांगे मी परतायला टाकणार आहे थोडंसं तेलामध्ये मैत्रिणी. एखादी अर्धी फोड खराब निघली का ती साईडला टाकून देऊ. किती नाही म्हटलं तरी एवढ्या वांग्यांमध्ये एखादा अर्ध काही ना वांगं खराब निघतं. तर माझं एक वांगं खराब निघले मैत्रिणी, तर चला जाऊ द्या, जे काय चांगले आहेत ते हे बघा इथे एवढे कट करून घेतलेत. आणि आता छानपैकी कांदा परतून घेऊ, कांदा काढून घेऊ आणि मग आपण वांगी परतायला टाकून देऊ.
तर आपला छानपैकी इकडे हा बघा कांदा परतून झालेला आहे. तर हा कांदा मी आता इकडे आपल्या एका ताटामध्ये मैत्रिणी काढून घेते. आणि ही कढई आहे का नाही त्याच्यामध्येच आता अगदी थोडंसंच तेल टाकायचं मैत्रिणींनो. आणि एक तेलाची धार टाकली का अगदी डायरेक्टली लगेच हे वांगे टाकून द्यायचे. हे बघा, तर आता मस्तपैकी वांगे आपण परतून घेणार आहोत हे कमी गॅसवर. आणि देठ असलेल्या वांग्याचं भरीत एकदम टेस्टी लागतं मैत्रिणींनो. तर चला आता याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ आपण या वांग्यांना देणार आहे मैत्रिणी. हे बघा, घेऊ आता परतून मस्तपैकी आपले वांगे. तर आता मी त्याच्यावर ताट ठेवते आणि थोडे परतून देऊ. तर इकडे मस्तपैकी आपले वांगे परतून झालेले आहे मैत्रिणी बघा. तर छान परतलेत वांगी. आता त्याच्यामध्ये जास्तीचं काहीच टाकायचं नाही आहे. थोडीशी हळद पावडर टाकणार आहे मैत्रिणी अगदी कलर येण्यापुरती, आणि अर्धा चमचा मिरची पावडर बस. आणि जो काही कांदा आपण परतून ठेवला होता ना, आता हा कांदा त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर एवढा चमच्याभर मीठ बसवणार आहे मैत्रिणी आणि डायरेक्टली एकदम मिक्स करून घ्यायचं. तर झटपट असं आपलं अगदी हे भरीत होतं आणि एकदम टेस्टी आणि चवीलाही छान लागतं मैत्रिणी. तर सकाळच्या आता हे गडबडीमध्ये असं झटपट होणार हे वांग्याचं भरीत आहे. तर बघू शकता किती सुंदर आणि मस्तपैकी आता हे भरीत झालेलं आहे. तर पुन्हा एकदा आता मस्त वाफ द्यायला आपण ठेवू. आणि जे काही वांगे होते ना मैत्रिणी, वरतून अशी आपलं कलथ्याने असं हे करायचं, मिक्स होतात मग मस्तपैकी. तर बघा छानपैकी आता आपल्या इकडं भरीत झालेलं आहे. थोडा वेळ आपण झाकण ठेवून देऊ याच्यावरती. तर बघा मैत्रिणी, छानपैकी आपलं आता इथं भरीत झालेलं आहे. वरतून थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेते. तर बघा असं देठाच्या वांग्याचं अगदी साध्या सोप्या पद्धतीने चार फोडी करूनच हे भरीत बनवलेलं आहे. तर आले बघा मैत्रीण वावरामध्ये आणि इकडे एवढा कांदा काटून झाला ना, एकदा हे थोडंसं राहिलेलं आहे दोन पाती. आज काही जास्त माणसं घेतली नाही, म्हटलं चला थोडं आता 2-3 तासात एवढं उरकणार आहे. आणि इतकं ऊन लागतंय का दुपारून सुद्धा पाऊस येण्याची शक्यता आहे, कारण जास्तीचंच गरम होतं आहे मैत्रिणींनो. तर पटापट तेवढं थोडंसं काटून घेतो आणि इकडं आरम बिरम आता झाकूनच घेऊ, कारण सगळा काल केला होता रहाडा पावसाने. तर चला आता आपलं डेंगळ्यांक जाऊन बघू डेंगळ्यांची पण काय हाल हवा आहे. तर इकडं आहेत आपले असे डोंगळे. आता याला काही पाणी बिणी भरावं लागणार नाही काय नाही, एवढ्याच पाण्यावर आता शेवटचंच पाणी दिलं होतं त्याच्यातच येणार आहे आपले गोंडे. तर चला आता मैत्रिणी.